सगळ्यांना माझ्या सप्रेम नमस्कार. तुम्ही मला इथे हा नशामुक्ती विषयावर बोलवण्यासाठी इथे बोलवलेले आहे, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नशामुक्ती हा जो शब्द आहे हा बेसिकली त्यामध्ये डिमांड म्हणजे किती लोकांकडून तिची डिमांड आहे आणि सप्लाय, हे दोन महत्त्वाचे विषय त्यामध्ये इन्व्हॉल्व होते. माझ्या असं मत आहे, जोपर्यंत आपले एरियामध्ये तुमच्याकडून डिमांड आहे तोपर्यंत सप्लाय कुठेतरी तुमच्यापर्यंत पोहोचेल. कळाला? जसं आपल्याला दररोज दूधची गरज असते, दररोज भाजीची गरज असते. आता भाजीशिवाय दूध शिवाय आपण राहू शकत नाही. तो आपल्याकडून डिमांड राहते भाजीची, दूधची. तो भाजी किसान स्वतःहून ते आपल्या शेतातून तुम्हाला इथे येऊन तुम्हाला विकतात. त्याप्रमाणे जो आपला ड्रग्स आहे, दारू आहे, बटन आहे, जोपर्यंत आपल्याकडून तिची डिमांड आहे, सप्लाई त्याचा रास्ता स्वतःहून शोधणार. आता हा जो मुद्दा आहे नशामुक्ती, आपल्याला डिमांड साईड आणि सप्लाई साईड दोन्ही साईडला टॅकल करावं लागते, जेणेकरून आपला जो नवयुवक आहे, आपले जो लोक आहे ते नशामुक्तीमध्ये नशेचे त्यांनी सवय लागते, त्यांना आपण वाचू शकते. आता मी दोन्ही पहलूवर दोन्ही पहलूवर वेगवेगळं म्हणजे सेपरेटली मी डिस्कस करणार. आधी मी डिमांडचा डिस्कस करतो. इथे हे जेवढे लोक बसलेले आहे हे सगळे म्हणजे काय बॅकग्राऊंड काय तुमचं?
ये तो सभी पेशेंट है और उनके रिलेटिव्स हैं.
म्हणजे ते तुमचं रिहॅबिलिटेशन झालेलं आहे?
नहीं नहीं, अभी आए हैं वो.
आहे. तो किती लोकांना नशेची सवय आहे?
हात वरती करा.
ओके, ठीक आहे. तुम्ही बोला, काय कारण होता तुम्ही नशे, ब्लू शर्ट, ब्लू, हा तुम्ही बोला, कारण काय होता?
उभं राहा थोडस. आणि काय कारण होतं?
काय कारण होतं तुम्ही कशामुळे दारूच्या, काय म्हटलं मराठीमध्ये,
कशामुळे तुम्ही दारू प्यायला लागला? काय कारण आहे तुमच्या दारूचं? काय कारण?
सवय लागली म्हणून.
कशामुळे सवय लागली?
सवय कशामुळे लागली? कोणासोबत बसले?
तसं नाही सांगता येणार सर.
पहिल्यांदा, सगळ्यात पहिल्यांदा कोणासोबत दारू पिला?
खरं सांगा ना, खरं सांगा, हे सगळ्यांसाठी आहे.
पण खरं सांगतो मी की असंच असं एक काम करताना कोणी चाल गेले बसले, घे थोडी थोडी मारली की दुसऱ्या दिवशी
म्हणजे बेसिकली पिअर पिअर प्रेशर बघितले तर त्यांचे जो मित्र होते ते मित्रमंडळी त्यांच्यासोबत बसले, त्यांनी पाजली दारू. आणि मला माहित आहे स्टार्टिंगला ते पाजतात, त्याच्यानंतर ते पाजत नाही, बरोबर आहे? क्योंकि पैसे लागतात. हा, तो दारूचं काय, स्टार्टिंगला सगळे आपली मित्रमंडळी स्टार्टिंगला फ्रीमध्ये पाजतात आणि एकदा तुमच्या सवय झाली आता तुमच्याकडून घेतात.
तो प्रत्येक माणूस ज्यांना हे सवय आहे, तुमची स्टोरी हेच असेल. कोणाच्या हे असेल की त्यांच्या मित्रांचे प्रेशरमध्ये त्यांनी हा व्यसन स्वीकारला. कोणाच्या हे असेल की माझी नोकरी गेलेली होती, मी डिप्रेशनमध्ये गेला होता, माझी बायको माझी पटत नाही, माझा मुलगा मला माझा ऐकत नाही, सासू सासऱ्याच्या भांडण, आणि हे आपला हेच सगळे कारण असते ज्याच्यामुळे आपण हा व्यसनच्या परिधान करतो. बरोबर आहे का? सगळ्यांच्या हे हेच कारण असेल. तो आता आपण बघितले तर डिमांड तुम्ही कसं कमी करणार? सगळ्यात प्राथमिक जो युनिट आहे आपल्या डिमांडची ते आहे तुमचा परिवार, तुमच्या कुटुंब. आपल्या परिवारमध्ये तुम्ही, आपण लोकतंत्रची बोलतात, डेमोक्रेसीची बात करतात, आपण वोट कर वोट करायला जातात आपलं पार्लमेंटरी इलेक्शनमध्ये किंवा विधानसभा इलेक्शनमध्ये, पण आपले घरी, स्वतःचे घरी लोकतंत्र आहे का? महिला आणि पुरुष समान आहे का? पुरुष स्वतःला मोठा जेव्हा ते समजतात तो हे सगळं जो त्यांच्या व्यसनमुळे जो इफेक्ट पूर्ण परिवारमध्ये होतात त्याच्या तुम्ही इमॅजिन करू शकतो. तुम्ही व्यसनमध्ये गेले तर तुमची बायको परेशान राहणार, तुमच्या मुला मुली परेशान राहणार, त्यांच्या नंतर त्यांच्या लग्नाला दिक्कत होणार. म्हणजे एक माणूस व्यसनच्या परिधान केले तर जवळपास तुमची येणारी दोन तीन पिढी गेली खड्ड्यामध्ये. बरोबर आहे? तो सगळ्यात प्राथमिक आहे तुम्हाला तुमच्या स्वतःचा कुटुंब बघावं लागेल. त्यासाठी आपली जो गव्हर्नमेंट आहे, आम्ही शासन जो आहे महाराष्ट्र शासन या फिर इंडियन गव्हर्नमेंट, आम्ही तुमच्या क्रिमिनल पॉइंट ऑफ व्ह्यू तुमच्या आम्ही मदत करू शकतो. तुमच्या काय भांडण झाला, एकमेकांशी लढाई झाली, कोणाच्या काय गंभीर दुखापत झाला, तिथे येऊन पोलीस तुमची मदत करू शकते. पण तुमच्या व्यक्तिगत तुमच्या परिवारमध्ये काय चालतात त्याच्या पोलीस आणि प्रशासन काही करू शकत नाही. तो तुम्हाला बघावा लागेल की तुमच्या परिवार तुम्हाला कशाला कशा चालवायचा आहे. तो सगळ्या प्राथमिक मी सगळ्या लोकांना हेच सांगतो की तुमचा परिवार व्यवस्थित करा. व्यवस्थित म्हणजे आपली जो व्हॅल्यू सिस्टम आहे, व्हॅल्यू सिस्टम म्हणजे आपला जो नीती मूल्य जे आपण आप, आपल्या मुला मुलींना शिकवतात की व्यसन करणं चांगली गोष्टी नाही, महिला पुरुष समानच आहे, आपल्याला एकमेकांचे आदर केले पाहिजे. आता तुम्ही हे नेगेटिव्ह पाथ जेव्हा पकडले तर पूर्ण आपली आयुष बर्बाद होणार. हे तुम्हाला सुरुवातीपासून तुमचे मुला मुलींना शिकावं लागेल. आणि एकदा परत हात वर करा, किती लोकांना व्यसन होता एकदा परत प्लीज. आता तुम्ही एक, हा तुम्ही एक, तुम्ही उभा व्हा. हा तुम्ही तुम्ही हा बाकी सगळे लोक हात वर करा, किती लोकांना होता?
तू उभा राहा. तू उभा राहा.
तुम्ही एकदा मागे बघा किती महिला आहे किती पुरुष आहे हात वर करणार.
आता हे तुमच्या समोरच आहे, हे बसा बसा, तुमच्या समोरच डेटा आहे. जेवढे लोकांनी हात वर केले, एक महिलाला सोडून बाकी सगळे पुरुष होते. तो महिला स्वतःवर कंट्रोल करू शकते, तो पुरुष कशा करू शकत नाही? हे तुम्हाला इंट्रोस्पेक्ट करावं लागेल. मतलब महिला आज आपले भारताच्या क्षेत्रामध्ये दहावी टॉप करतात, बारावी टॉप करतात, I I टीचे एक्झाम टॉप करतात, इनफॅक्ट युपीएससी जिथून मी I P S झालेला आहे ते पण टॉप करतात. पुरुष हा जो व्यसन आहे ते कशामुळे ते पुरुष घेतात, त्याच्या पण कारण आहे. ऑब्व्हियसली पुरुषांवर वेगळ्या प्रकारचा दबाव असते, त्यांना परिवार सांभाळावा लागते, ते परिवारासाठी ते पैसे अर्न करून आणतात. पण परत मी सांगतो, हे सगळा भाग आपला फॅमिलीचा आहे, आपल्या कुटुंबाचा आहे. तो तुम्ही तुमच्या कुटुंबाला आधी बघा, ठीक आहे? हे कळालं? तर this is point number one. Point number two, education, शिक्षा हे सगळ्यात महत्वपूर्ण बेसिकली वेपन आहे, अस्त्र आहे, जेणेकरून आपण कोणतीही परिस्थिती, कोणतीही दुविधाला आपण फाईट करू शकतो. ठीक आहे. तो एज्युकेशन तुम्हाला आपले मुलांना, मुलींना तुम्हाला स्वतःला एज्युकेट व्हावं लागेल की लिकरचं परिधान केले, बटनचं परिधान केले, गांजाचं केले, तो तुमच्या शरीरमध्ये त्याचा काय इफेक्ट होतो, तुमच्या लिव्हरमध्ये काय इफेक्ट होतो, तुमच्या ब्रेनमध्ये काय इफेक्ट होतो, तुमच्या आयुष त्याच्यामध्ये काय इफेक्ट होतो. आता मला एवढे बस इथे बसलेले सगळे लोक कोणी असं सांगू शकत नाही की दारू पिले तर आपली आयुष वाढते, कोणी हे सांगू शकत नाही, बरोबर आहे? म्हणजे सच आपल्याला ऑलरेडी माहित आहे, पण आपण त्याच्या फॉलो करत नाही. तो एज्युकेशन करावा लागेल आपल्याला, आपला परिवार, आपला व्हॅल्यू सिस्टम चेंज करावा लागेल. नेक्स्ट थर्ड पॉइंट आहे, डिमांड कशा कम करायचे आहे, सॉरी सप्लाय साईड आमची जबाबदारी आहे, पोलीस प्रशासन. सप्लाय म्हणजे इलिगल लिकर कुठून येतात का, इलिगल गांजा कुठून येतात का, बटन कुठून येतात का. पण पोलीस काय भगवान नाही, ठीक आहे. एवढी आपले आपल्या शहरची अठरा लाखचे वर जनतासाठी तीन हजार पोलीस फोर्स आहे. तो तुम्ही आमची डोळे आणि तुम्ही आमचे कान आहे. जसं त्यांनी सांगितले की मी क्यू आर कोड सुरू केलेला आहे, तुम्हाला जेव्हा समोर दिसते की कुठेतरी ड्रग्स विकतात, तर तुमची जबाबदारी सुद्धा आहे आम्हाला सांगण्याची की साहेब इथून ड्रग्स विकतात, तुम्ही येऊन कृपया रेड करा. पोलीस प्रत्येक जागा जाऊ शकत नाही. पोलिसांचं काम आहे इन्व्हेस्टिगेशन करणं सुद्धा आमचं काम आहे, लॉ अँड ऑर्डर करणं सुद्धा आमचं काम आहे, डिटेक्शन सुद्धा आमचं काम आहे. तो ह्यासाठी आम्हाला तुमची मदत पाहिजे.
ठीक आहे. तो एज्युकेशन केले, तुमच्या पारिवारिक सिस्टम सही केले, तिथून तुमच्या डिमांड कमी होते. पण सप्लाय साईड कम, कम कमी करायचे आहे तो तुमच्याकडून आम्हाला मदत पाहिजे की जे काय तुमच्याकडे माहिती आहे, मी तुम्हाला शब्द देतो, तुमची ओळख कोणाला आम्ही सांगणार नाही. तुम्ही येऊन आम्हाला सांगा. आणि फक्त ते दारूच्या बाबतीत नाही, कोणत्याही प्रकारच्या व्यसनचे तुम्हाला माहिती असेल तर आम्ही डायरेक्टली तुम्ही आम्हाला येऊन सांगा, नक्की आम्ही त्यामध्ये रेट टाकतील. पण तो झाला सप्लाय साईडचा निर्बंध. पण मी परत सांगतो, जोपर्यंत आपल्याला हे शिक्षाच नाही की ह्याला घेऊन आपला आपल्याला आपल्या कुटुंबाला, आपल्या मुला मुलींना, नंतर येणारे सूनला काय इफेक्ट होणार, तोपर्यंत हे सगळं व्यर्थ आहे. ठीक आहे. तुम्ही तुमच्याशी पण एक दरख्वास्त करतो की हे लोकांना बेसिकली कुटुंबमध्ये काय काय शिक्षा द्यायचे ते ते पण आपला बेसिकली हे जे आपण प्रोग्राम घेतात तो एक महत्त्वपूर्ण त्याच्या अंग असला पाहिजे. आणि नेक्स्ट, समजा कोणाला व्यसन झाला, हे सगळं करून कोणाला व्यसन झाला, जसं तुम्ही लोक आहे, दहा पंधरा लोक आहे, सगळ्यात इम्पॉर्टंट ते लोक क्रिमिनल्स नाही. तो कोणीही त्यांना क्रिमिनल्स म्हणून टॅग करू नका. पारिवारिक स्थिती, कौटुंबिक स्थिती, त्यांच्या शेजारच्या लोकांची परिस्थितीमुळे त्यांनी हा परिधान केला. आत्ता आमची जबाबदारी आहे की त्यांना कशा आपण परत रिहॅबिलिटेट करून त्यांना सोसायटीमध्ये ॲज अ नॉर्मल इन्सान पाठवू. तो तुम्ही त्यांना बहिष्कार करू नका. बहिष्कार केले ते परत तेच सवय त्यांना लागणार. ठीक आहे. तो आम्हाला आपल्याला त्यांना प्रेमाने बोलावं लागेल, काय त्यांची अडचण आहे ते ऐकावं लागेल. रिहॅबिलिटेशनसाठी डॉक्टर्स आहे, त्यांचं काम चालू आहे, त्यांच्याकडून कॉन्टॅक्ट करावा लागेल. तो हे बेसिकली मोटामोटी हे माझ्यातर्फे सगळ्यांना सूचना होती. मी अपेक्षा करतो की मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तुम्ही दहा लोकांना जाऊन सांगणार. आणि आपला माझ्या पर्पज आणि आमच्या पोलिसांचा पर्पज एवढाच आहे की आपले येणारे जो नवयुवक आहे, आपली येणारी नवयुवक पिढी आहे, जे आता देश चालवणार, ते ड्रग्समध्ये नाही गेले पाहिजे. त्यांच्या डोका देशांना अपलिफ्ट करण्यासाठी, डेव्हलप करण्यासाठी गेलं पाहिजे. आपला शहर संभाजीनगर अजून चांगला झाला पाहिजे. एक जो टॅग आहे, इथे ड्रग्स चालू आहे, इथे बटन चालू आहे, ते आपण सगळे एकमेकांशी हात जोडले तर नक्की आपण त्याला निर्बंध करू शकते आणि आपला शहर अजून चांगला आपण करू शकते. हे शब्द बोलून माझे शब्द थांबवतो.